जग धडपडतंय मामांच्या कृपेसाठी, आपणही धडपडलं पाहिजे. म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं येऊ द्या सगळ्याच्या हातवर. बाळूमामांच्या नावानं, हलसिद्धनाथाच्या नावानं, सद्गुरू मुळे महाराजांच्या नावानं, तुकाराम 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 तुकाराम. काही सुखकर गोष्टी होणार आहेत, काही दुःखाचे प्रसंग येणार आहेत, पण त्यातून सावरण्याचं बळ सद्गुरू संत बाळूमामा आपल्याला देणार आहेत. आणि म्हणून समोर येणाऱ्या काही संकटांचं, समोर येणाऱ्या काही सुखाच्या गोष्टीचं निराकरण, प्राकट्यीकरण येणाऱ्या 5 तारखेला सद्गुरू संत कृष्णात मामा डोणे अर्थात कृष्णात मामांच्या मुखातून आपल्याला भविष्यवाणी भाकणूक ऐकायला मिळणार आहे. विशेष म्हणजे सद्गुरू संत बाळूमामांना पाहायला आम्हाला मिळालं नाही, पण आम्ही गुरु माऊली सद्गुरू कृष्णात मामांमध्ये सद्गुरू बाळूमामांना पाहतो आणि म्हणून त्यांच्या मुखारविंदातून आम्हाला जगाची भाकणूक येणाऱ्या 5 तारखेला ऐकायला मिळणार आहे. काय सुंदर सजलंय आदमापूर, सुंदर फुलांच्या माळा, सुंदर मंदिर, मंदिराचा सुंदर देखावा. असं वाटतं की आम्ही अयोध्येत आहोत, असं वाटतं आम्ही वृंदावनात आहोत, असं वाटतं की प्रेमाच्या मंदिरासमोर आहोत. सद्गुरू संत बाळूमामा आणि मामांचा संपूर्ण भक्त परिवार आनंदाचा कल्लोळ दाटलाय. अवघे अवघे या म्हणून जग हाका मारते. आपण सर्वांनी आदमापूरला जायचंय आणि त्या ठिकाणी असणारा आमच्यावरती कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. जग धडपडतंय मामांच्या कृपेसाठी, आपणही धडपडलं पाहिजे. म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं येऊ द्या सगळ्याच्या हातवर. बाळूमामांच्या नावानं, हलसिद्धनाथाच्या नावानं, सद्गुरू मुळे महाराजांच्या नावानं, तुकाराम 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 तुकाराम, विठ्ठल जय.